दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
महाराष्ट्र सरकारने मार्च महिन्यात महिला दिनाच्या निमित्ताने चौथे महिला धोरण आयोग लागू केले. त्यानंतर महिला व बाल कल्याण विभागांतर्गत 11 मार्चला झालेल्या बैठकीत शासकीय कागदपत्रांवर आईचं नाव लावणे बंधनकारक करण्यात आले. महाराष्ट्र दिनापासून शासकीय कागदपत्रांवर आता वडिलांच्या नावाप्रमाणेच आईचे नाव लावणे देखील बंधनकारक करण्यात आलंय. शासनाच्या या निर्णयाची अंमलबजावणी महाराष्ट्र दिनापासून करण्यात आली. हा निर्णय 11 मार्च 2024च्या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये घेण्यात आला होता. या निर्णयानुसार 1 मे 2024 नंतर जन्मलेल्या सर्व बालकांच्या नावाची नोंदणी करताना वडिलांच्या अगोदर आईचे नाव लावण्यात येईल. सर्व कागदपत्रे, महसूल दस्तऐवज, वेतन चिठ्ठी, सेवा पुस्तक, विविध परीक्षांच्या अर्जाचे नमुने इत्यादी शासकीय दस्तऐवजमध्ये आईचे नाव लावणे आता बंधनकारक आहे. या शासन निर्णयामुळे शासकीय कागदपत्रांवर आधी बालकाचे नाव, त्यानंतर आईचे नाव व वडिलांचे नाव आणि आडनाव याप्रमाणे लावण्यात येईल. महसूल, शासकीय कागदपत्रे, शैक्षणिक कागदपत्रे, विविध परीक्षा या सर्वांसाठी हा नियम लागू असणार आहे. या निर्णयाची अंमलबजावणी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी स्वतःपासून केली आहे. या सर्व मंत्र्यांनी त्यांच्या कार्यालयाबाहेर असलेल्या पाटीवर आईचे नाव लावून सुरुवात केली आहे. या निर्णयाचे सर्वत्र स्वागत होत आहे. मानसी देशमुख, दक्ष न्यूज, Nashik.